तिथं लाडू खायचा.
ते किती वेळ शिजवायचं आता?
आई पण इच्छा.
अर्धा तास.
बापरे. आणि त्याच्यानंतर ते ओतायचं आणि झालं का मग? आणि मीठ तर घातलेलंच आहे ना ऑलरेडी.
काय केलं बाबू तो? नाव नाव केला. मोठी झाल्या ओळखशील का मला? हा नाही येस ते येस सारखं विहान सारखं एक बाई.
बियान दादा सारखं
हा काय करते तू? शंभू शंभू केला. हा
कशी बघते तुमच्याकडं.
शंभू शंभू केला बाईनं. आई नाही येणार काय तुझ्या संग? आजी नाही येणार? लगेच सकाळी जाणार आहे कांदा काढायला.
हम्म. मग काय नाही, तिथं हॉस्पिटलला फक्त चेक करायचं. मी एकटी पण जाऊ शकते, काही टेन्शन नाही.
नाही नाही सारवायचं राहिलं मग आता इकडे यायचं नाही, मग आता तेवढं काम उरकून घ्यायचं ना.
उद्या करायचं आहे का ते सगळं? हा बरोबर आहे, आठ दिवस तुम्हाला जमायचं नाही परत.
हा परत कायच
हम्म. आवरावले काय नाही तसं, मला मी जाऊन येईन.
रोज इकडे. जा जा.
काही मैत्रिणीच आहे तिथं, टेन्शन नाही काय.
हा मग का मला देऊन टाका नेच बाई.
भाकरी खाऊ येतात ना कांदे काढायला ती लोक.
हा
एखादी म्हणणार मावशी साडी आहे, मग मी इच्छा नेल्या का इकून त्यासुद्धा देते आणि ह्याही देते.
मग त्याला काय
मी तुकडा नाही फाडत,
फाडायचं काय काय करायचं त्याचं पण
फाडून काढीत नाही. जाऊ दे, येसून दे. ती आई बाई दहा बारे नेसन ना नाव तरी काढी.
नाव तरी काढीत
आपल्या घरात काय होते त्या बोळ्यांचं गठुडं बांधून गठुडं गठुडं मी एकटीच नाही.
कठोडे बांधून ते. अहो आता ते सोयाबीन करतो ना, ते सोयाबीन बांधायला कापावं लागत दोन दोन तीन तीन
भागात तसं करतात.
काय करायचं त्याचं?
सोयाबीन गोळा करायला मग ते बांधावं लागत ना वजी.
या साड्यांनी बा
ह्या साड्यांची आता जुन्या झाल्या समजा आपण दिल्या टाकून.
त्याचं दोन तुकडं करायचं आणि बांधायचं वजन.
हम्म गोळा करायला जसं आपण पहिली कडप गोळा करायचा हरभऱ्याची द्यायची मग कसं कर.
आम्ही आम्ही तसं नाही करीत, आम्ही तसं नाही करीत. आम्ही कापली का सोयाबीन टाकली ना अशी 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 टाकली ना, मग मिसन चालायचं.
हां
मग इकडं इकडं मिसन आणि इकडून चालायचं टाकीत टाकीत.
हा तसं बी करतात लोक, पण ते वेळेला लगेच मिळावं लागते ना.
आता नाही गोळा करते आम्ही, मग आम्ही नाही गोळा करते.
तेच
एक माणूस ढिगल घालणार नाही,
आमच्याकडे ढीग लावायला लागला एकाच जागेवर.
दोन चार माणसं पाहायची. भलं मग रातीत करायची, रातीत तूही करायची, हिची करायची, माई करायची, तिची करायची, रातभर रखडायचं. मग ज्याचं झालं का त्याचं लगेच ट्रॅक्टर आपल्या संग, ट्रॅक्टरमध्ये खाली केलं का आलं आपल्या घरी, तूही खाली केलं का आलं तुझ्या घरी, असं.
असं करतो आम्ही. ते तीन वाजले
नऊ वाजेपर्यंत पाणीच भरते, ते पाणी आलं तर नळाला आणि मग घेतलं भरून.
तीन वाजले आणि मग उठले आणि चालले का, ही म्हणती नको का आजी आता जाऊ. मी म्हणलं देवा हाय तवर तर करावं बाई ऊस.
हा मग काय ती करीत मग तिचं ती
मग
साडेचारला चालली पेटवणार.
पेटवायचं आपला शेक घ्यायचा आपला शेपा बाबा एवढं एवढं.
अगं लई नाही लागत त्याला, दोन बुचकुल्या कोळस
हा
तू उद्या आहे ना, उद्या मी बघते ना तू कशी पेटवते.
आणि दोन गौऱ्या
तू उद्या पेटवताना मी येते बघायला कशी पेटवते.
आणल्या का लई नाही लागत त्याला, दोनच वंजळी.
हे हे मोठं सगळं मोठं ते नाही ना ते त्याच्यात काय ते हे ना
नाही. बस का सांगते.
मी घेऊ का हे?
लाल तिखट घातलं, मीठ घातलं, जिरं घेतलं, लसूण घातला आणि हुलग्याचं पीठ
काय बनवलं आजीने?
आणि मग शेवती बनवली.
काय बनवलं?
शिंग
हे काय बनवलं? ते काय आहे?
हाताने करता कोण येतात.
दुखत असेल ना?
ते खायचं नाही ना, ते बनवून खायचं ना.
नाही, त्याची भाजी बनवायची. त्याच्यात फक्त लाल तिखट आणि मीठ घालून त्याचा गोळा बनवून घेतला ना.
हा, लसूण जिरा
लसूण आणि जिरी वाटून घातली का?
हा
हात नाही लावतोय.
बाळा हात तुकला होते, तिखट आहे ना तुला, आता हे होईल, आग होईल हाताची.
आई बघा हे काय बनवलंय, काय हे? आ
शेंगोळी.
हे काय हे? आ
शेंगुळी.
मी घेऊ का हे? मला पीठ कशाला लावले एवढं? आ बेबी कुठे? बेबी कुठे?
हात नको लावू बेबीला.
बेबीला झोपू दे, हात लावू नको.
ते घेऊ का?
नको नको, ते वाईट ती उठेल बाळा.
हा.
काय आहे?
औषध आहे बेबीचं.
कोणाचं?
आजीच्या हाताला लागले ना बाळा.
हं?
आजीच्या हाताला लाकूड लागले ना, त्याच्यामुळे ती मिरचीच हातात गेल्यावर आग होते.
रग नाही बसून देत त्याला.
हे बघ, ही कसली अशी बनवतात का? ही मोठी झाली. आता छोट कर, अशी छोट कर ना, अशी कर ना, याच्यासारखी कर ना, याच्या याच्यासारखी कर. हा, अशी कशी?
आग होत असेल आजीच्या हाताची.
चिटकायचं ना, असं चिटकून टाकायचं ग. आई आई हे चिटकून टाकू का?
आपल्या इकडे फक्त तुलाच येत असेल ना? हम्म.
टाकू चिटकून? काय
आजी तुला जुनी गाणी येतात का ग? म्हण ना मग.
मला पण नाही जुन गली येते का?
नऊ वाजले नऊ.
दुपारी दुपारी
हम्म.
झेंडा, हा झेंडा आहे बघ, हा झेंडा झाला बघ, हा झेंडा.
भाऊ नऊ वाजले. एक टाकू का?
पाण्याला उकळी आली.
हा.
देऊ का ग?
हा
हम्म, दे.
नी
काय
नाही करा अजून तसं काय नाही, मला आंघोळीला जायचं.
हे काय
मी टाकीन, राहू दे.
ही वाडी,
बारीक कर.
ही वाडी बघ आई, ही वाडी बघ.
गॅस बारीक करून जा.
अशी अशी बनवते येते का? अशी सरळ नाही मारायची तिकडून
ए दोन तीन तांबे पाणी टाकले.
राहून दे.
झेंड्याला, झेंड्याला मॅच
जाऊ का आंघोळीला?
हां, बारीक कर फक्त.
करून टाकायची.
कमी गॅस
आणि एक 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 कलर मारायचे, दोन दोन कलर मारायचे दोन. हे बघ, तिथं मारायचे, इथं सगळीकडे मारून टाकून दे.
ए मिरची आहे त्याच्यात.
परत रडत बसशील, जा हँडवॉश करून ये.
तिखट हाताची आग होईन तयार.
जपळ हँडवॉश करून ये, हाताची आग होईल.
थांब तुला थांब तुला काय करून देतो.
हा.
कालून घालाय पीठ ठेवावं लागेल ना. कुठं?
तमाशे करतो थांब.
असं बनवायचे बघ. झालं का? झालं नाही झालं?
झालं.
बाळाकडे जाऊ नको बाळा.
गाडी चालू केली का? इकडून जायचं.
शिजून जास्त होतात का शे हे शेंगोळे?
नाही.
मग कमी केलेले आपण माणसं एवढी.
बस झाली, बरबाट असतं लय.
पण तुला आवडत नाही, आम्हाला आवडतात ना.
आवडू दे ना, परत करून देईन एखाद्या दिवशी. कुठं तो काय करडायचं.
तुटले का ग?
त्याने दाबलं मग.
वियाने दाबलं का? आधीच हात दुखतोय आजीचा.
गाडी बघ. आहे का कुठून गाडी? कुठून गाड्या? ए, कुठून गाड्या?
मिक्सरमध्ये काय वाटलंय?
मिरची, लसूण.
हम्म. गार पाणी आहे का ते? ते पीठ घ्यायचं घालून ना त्याच्यात आता.
हं.
ती पिठाची पराती म्हणून त्याच परातीमध्ये मिरचीचं पाणी ओतलंय आणि त्याच परातीत हे पीठ जे आहे शेंगुळ्याचं तेच पीठ कालवून घ्यायचं.
हं. हं.
बाबू इकडे विहान नाही जायचं दीदीकडं, इकडे ना.
ए इकडे तर तुला लाडू देते, चल लड्डू देते.
पूर्ण पीठ असं बारीक करून घ्यायचं ना ते.
हं.
इकडे असं मस्त त्या का नाही टाकल्या होत्या?
करायचं नाही पण करायचं बाई.
अरे एकच दिलाय तुला, खा.
आणि खात जायचं. तुला घे.
मला नको.
लाडू नाही सोपे बनवायला. बनवायला सोपे म्हणजे टेक्निक वापरायचं.
फक्त लाडू खा, लाडू खा खा.
काय माझ्या पद्धतीने सांगितले लाडू बनवायला, मस्त लाडू झाले हो.
अगं वहिनी लई सोपं.
माझ्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत लाडू बनवले ना त्यांचे त्यांचे लाडू असे अजिबात दाताला चिटकत नाही आणि एकदम
आधी तूप अर्धा किलोच घालीत होतो आम्ही, एक किलो नव्हतं घालत.
लाडू खायचा.
ते किती वेळ शिजवायचं आता?
आई पण
अर्धा तास.
बापरे. आणि त्याच्यानंतर ते ओतायचं आणि झालं का मग? आणि मीठ तर घातलेलंच आहे ना ऑलरेडी.
आमलेट काय
ऑमलेट खायचं उद्या.
काय जांभळ्या देते ती आता.
ऑमलेट कधी खायचे?
जांभळ्या देते ग.
कोण
उद्या.
हा मोठा का?
जमलं ते आज जमलं.
जांभळ्या देते.
जेवण कर आणि झोपा बाबू आता.
ऑमलेट कधी खायचं?
ऑमलेट उद्या खाऊ.
आता.
आता
हा, आता.
आता नको बाबू, आता शेवग्याची भाजी खा आणि भाकरी खा.
मग कवा कवा गार पडत ते काय
मामा मामा.
पिल्लूची दिष्ट काढते आजी. काय इडलीचं बॅटर छान मस्तच. उद्या सकाळीच रेडी होईल ते तर.
ते मॅडम याच्यात ना
मॅडम येईपर्यंत थांब.
थोडा टाकलाय हो का आता.
पण पातेलं मोठं पाहिजे होतं.
फुगण काय
मग फुगून वरती येईल ते. मोठ्या पातेल्यात ओतून घे.
ती तिथं आहे कढईत, ती परातीत त्यात.
त्याच्यात नाही ना भरती वहिनी.
मोठं पातेलं घ्यायचं कधी पण, जेवढं बॅटर आहे त्याच्या डबल स्पेस पाहिजे वरती इडलीचं बॅटरला.